नमस्कार, माझ्या एका खूप स्पेशल अशा ब्लॉगमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज खूप सुंदर असा दिवस आहे. आज आहे लक्ष्मीपूजन. तर मला असं वाटतं की संपूर्ण वर्षभरात लक्ष्मीपूजनच्या दिवशी आपलं घर हे सगळ्यात सुंदर दिसत असतं. तर याचं कारणही तेच आहे की आपण वर्षभरात घेतलेल्या सुंदर सुंदर गोष्टी आज सजवतो, आजची पूजा खूप छान करतो, गोडाधोडाचा नैवेद्य करतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घर छान असं स्वच्छ करतो. तर आपला दरवाजा, आपलं घर, आपली पूजा आज इतकी सुंदर झाली पाहिजे की लक्ष्मीने आपल्याच घरात वास्तव्य केलं पाहिजे, अशी प्रत्येकाचीच इच्छा असते. तर आजचा संपूर्ण दिवस मी कशा पद्धतीने प्लॅन करते तर मी तो थोडासा तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न करते, कारण तुम्हा सगळ्यांना माहिती आहे माझं छोटं बाळ आहे आणि ते खूप मध्ये मध्ये येतं व्हिडिओच्या. आणि आज तिचं पहिलं स्नान आहे, अभ्यंग स्नान. रोज आपण जे करतो त्यापेक्षा काहीतरी खूप स्पेशल व्हावं असं मला वाटतं आणि ते आम्हा सर्वांच्याच लक्षातही राहावं. तर मी छान प्लॅन करते. माझ्याकडे जितक्या सुंदर सुंदर गोष्टी आहे, तुम्हाला माहिती आहे मला अशा छान छान गोष्टी घेण्याचा खूप छंद आहे, तर मी त्या सगळ्या आज मांडणार आहे. माझी सुंदर अशी पूजा झाली आहे, मी ते दाखवणार आहे. त्यानंतर मी उंबरठ्यावर सुंदर लेपन केलंय ते दाखवणार आहे. आजची रांगोळी शेअर करणार आहे आणि मध्येच मी तुम्हाला कुठेतरी फराळही दाखवेल, कारण मी फराळ काल केलाय, मला मध्ये नाही वेळ मिळाला. पण मी म्हटलं वर्षाचा सण आहे, आपल्या लेकीबरोबर आपली पहिली दिवाळी आहे, ती स्पेशलही झाली पाहिजे आणि नैवेद्यही असला पाहिजे, म्हणून मग मी थोडं थोडं केलंय नैवेद्यासाठी, तर मी ते तुम्हाला दाखवेल. तर असा काहीसा आजचा दिवस असणार आहे. बघूया काय काय घडतंय आजच्या दिवसात.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज आहे सुंदर असा लक्ष्मीपूजनाचा दिवस आणि आज अभ्यंग स्नान करायचं असतं. असं म्हणतात सूर्य उगवण्याच्या आधी उठायचं असतं. तर मी सगळ्यात आधी अंघोळ करून घेतली आणि एक छानसा ड्रेस घातलाय की ज्यात मला छान कम्फर्टेबलही वाटेल आणि छान कामही करता येतील. तर उठल्या उठल्या मी छानपैकी माझं जे पॅसेज आहे तो एरिया मी छान झाडून पुसून घेणार आहे. आदल्या दिवशी सुंदर अशी रांगोळी काढलेली होती, तर ती पण मी छान पुसून घेतली आहे आणि पॅसेज जो आहे तो छान पुसून घेतला आहे. तर उंबरठ्याचं पूजन करायचं आहे मला, तर मी छान उंबरठा आधी स्वच्छ पुसून घेते. त्यानंतर मग मी हळदीचं लेपन करणार आहे. लक्ष्मीला हळद खूप प्रिय आहे, हळदी कुंकू खूप छान वाटतं, खूप आवडतं. तर त्यामुळे ज्या घरामध्ये असं छान हळदी कुंकू आहे, उंबरठा सुंदर सजवलेला आहे, अशा ठिकाणी लक्ष्मीला वास्तव्य करायला खूप आवडतं. तर मी छान हळदीचं लेपन करून घेतलं.
आणि खूप छान वाटतंय, मलाही खूप प्रसन्न वाटतंय. तर श्रीजा अजून झोपली आहे. तर श्रीजा झोपण्या झोपलेली असेपर्यंत माझी जितकी कामं होतील तितकी मला फटाफट करून घ्यायचे, कारण ती खूप मध्ये मध्ये करते आणि तिला सगळ्या गोष्टी हव्या असतात. तर मी खूप सुंदर असे छान पाच कुंकवाचे बोटं लावून घेतले आणि ते खूप छान वाटतात. तर आता मी उंबरठ्याच्या आजूबाजूला छान लक्ष्मीचे पावलं काढून घेते. तर लक्ष्मीचे पावलं खूप वेगवेगळ्या प्रकारे काढता येतात. तर आपण जशी छान आज उटणं लावून अंघोळ केली आहे ना, तर तशीच मी छान देवांना सुद्धा अभ्यंग स्नान करते. छान उटणं लावून देवांची सुद्धा अंघोळ घालते. तर आज ना मी दोन देव नवीन बनवले आहेत, म्हणजे म्हाळसा माता आणि रेणुका माता. तर त्या दोघांचं सुद्धा मला छान पूजन करायचं. आज पहिल्यांदाच मी त्यांची पूजा करते. तर मग मी त्यांना सुद्धा छान उटणं लावलं, सगळ्याच देवांचं छान अभ्यंग स्नान करून घेतलं आणि इतकं छान प्रसन्न वाटत होतं ना सकाळी सकाळी. तर आज माझे देव असे जास्त वाटत होते, तर पूजा करायला अजून छान वाटत होतं. तर माझ्याबरोबर श्रीजासुद्धा तुम्हाला व्हॉइस देईल. तर अभ्यंग स्नान करून झाल्यावर मी त्यांचं छान पंचामृताने स्नान करून घेतलं, कारण पहिल्यांदाच पूजा करते नवीन देवांची. म्हटलं छान पंचामृतसुद्धा वापरून छान स्नान करून घेऊ. तर मी पंचामृताने सुद्धा छान स्नान करून घेतलं आणि मग पुन्हा त्यांना स्वच्छ पाण्याने त्यांना अंघोळ घातली आणि खूप छान वाटत होतं. आज पहिल्यांदाच नवीन देव घरात आले होते आणि लक्ष्मीपूजनाचा असा सुंदर दिवस आहे, तर खूप छान वाटत होतं. आणि हा छोटूसा कृष्ण आहे माझ्याकडे, तर त्याचासुद्धा मी छान अंघोळ वगैरे घातली आणि त्याला एक नवीन ड्रेस घातला, मुकुट घातला. तर छोट्या कृष्णाचे कपडे मिळत नाही, पण मी एका एक्झिबिशनमध्ये गेली होती आणि तिथे मला मिळाले, तर मी घेतले. तर छान असा लक्ष्मी मातेचा सुद्धा मी एक ड्रेस घेतला आणि कृष्णाचा घेतला. म्हटलं जर झालाच हा छान तर आपण पुन्हा घेऊच शकतो. तर मग मी गजानन महाराजांची सुद्धा छान पूजा केली. ही मूर्ती मी शेगाववरनं घेऊन आली आहे आणि इतकी सुंदर मूर्ती आहे. तर जे देवांचे टाक आहेत ना, तर ते थ्री डीमध्ये, त्यामुळे ते इतके छान उठून दिसतात. आणि ही कमलगट्ट्यांची माळ मी आजपासून पूजेला ठेवणार आहे, तर खूप सुंदर वाटतंय. सगळ्या देवांना छान पूजलंय, फुलं वाहिली आहे, दिवे लावले आहेत. तर हा व्हिडिओ आदल्या दिवशीचा आहे, नरक चतुर्दशीच्या दिवशीचा. आणि आता मी थोडं फराळ करायला घेते. तर मी लाडू बनवते सगळ्यात आधी. तर मी ना रवा, मैदा आणि बेसन असं तिघं एकत्र लाडू बनवत असते आणि ते खूप छान होतात. तर तुम्ही जर बनवत नसाल तर नक्की ट्राय करा. तर मी तुपामध्ये सगळ्यात आधी मैदा भाजून घेते. तर मैद्याला छानपैकी थोड्याशा तुपात मी भाजून घेतलं आणि मी माझ्याकडे काय झालं ना, मी शंकरपाळे पण भिजवलं शंकरपाळ्यांचं आणि मला वाटलं अजून एक मैद्याचं पाकिट आहे, पण ना तेवढाच मैदा होता. मग मी त्या अंदाजाने कमी कमीच केलं, कारण मी म्हटलं जाऊ द्या थोडं थोडं करूयात नैवेद्यापुरती. मग मैदा भाजून झाल्यावर मी छान बेसन भाजून घेतलं थोड्या तुपात आणि आता तुम्ही बघू शकता की मी कसं बनवते, माझ्या बाळाला कसं सांभाळून करते.
हे बघा, श्रीजाला मी इथे ठेवलंय आणि तिला इथे बांधलंय.
तर तुम्ही बघितलंच स्ट्रोलरमध्ये मी कसं श्रीजाला बांधलंय, कारण ती स्ट्रोलरमधनंही पडायला करते. तर मी म्हटलं की थोडंसं तिलाही सेफ वाटेल म्हणून मग मी आता माझा रवा राहिला होता तर रवासुद्धा भाजून घेते आणि एकीकडे शंकरपाळे करायला टाकलेत. तर शंकरपाळेसुद्धा इतके छान झाले होते ना. आणि खरं सांगू का, आपण असं म्हणतो की कोणी खात नाही, आपण काय करायचं, पण ना हे सगळे दिवाळीचे पदार्थ करणं म्हणजे एक संस्कृती जपणं आहे आणि आपल्याला ते येणं हे सुद्धा एक मोठी गोष्ट आहे. तर हे पदार्थ थोडे का होईना दरवर्षी केलेच पाहिजे. तर सगळेजण म्हणतात दिवाळी वाटत नाही, दिवाळी वाटत नाही, तुम्ही सगळं रेडीमेड आणता, कसं वाटेल दिवाळी? आणि तुम्ही जर घरी बनवलं नाही तर तुम्ही बाहेरून आणतातच आणि ते खाल्लंच जातं ना. मग घरी थोडंसं केलं, चांगल्या वातावरणात, चांगल्या तेलातुपात, चांगल्या पदार्थांचा वापर करून आपण घरी करतो, तर घरचे पदार्थ कायम छानच लागतात. म्हणून मग मी आता साखर टाकून घेते त्यामध्ये. आणि हे हे बघा, आपण जेव्हा बाहेरून घेतो तेव्हा आपल्याला माहीत नसतं की ते कशा प्रकारे केलेले आहेत, कुठल्या तेलाचा वापर केला आहे, स्वच्छता आहे की नाही, आणि आपण तसेच ते खातो किंवा तसाच नैवेद्य दाखवतो. तर त्यामुळे ना मग मी घरीच करते. तुम्हाला माहिती असेल, जर तुम्ही माझे जुने व्ह्युअर्स असाल तर मी दरवर्षी घरी बनवते. आणि इतकं छोट्या बाळाला सांभाळून हे सगळं करणं खरंच माझ्यासाठी साधी गोष्ट नाही आहे. तर आता मी चिवडासुद्धा बनवून घेते आणि माझ्या हातचा चिवडा सगळ्यांना खूप आवडतो. तर चिवडा कसं सचिनलाही आवडतो म्हणून मग मी थोडा जास्त बनवला आणि इतका छान झाला ना चिवडा. माझ्याकडे मोठं भांडं नव्हतं, मग मी सगळं मिक्स असंच एका खाली पेपर अंथरले आणि त्यावर मी मिक्स करून घेतलं, कारण माझ्याकडे इतकं मोठं काही नव्हतंच मिक्स करायला. मग म्हटलं ठीक आहे चला. तर अशा प्रकारे माझा छान असा फराळसुद्धा तयार झाला आहे. आणि आता मी तयारी करते ती म्हणजे माझ्या मुलीच्या अभ्यंग स्नानाची. तर तुम्ही हा व्हिडिओ बघितलाच असेल, मी रील टाकलेला आहे इंस्टाग्राम आणि यूट्यूबला दोन्हीकडे. तर मी अशा प्रकारे छान माझ्याकडे जे काही होतं तर छान पितळेची भांडी, डेकोरेशनसाठीच्या वस्तू उरली, तर असं सगळं मी यूज करून छान फुलांचा वापर केला, परडी तयार केली आणि आजूबाजूला छान समया लावल्या. तर खूप गोष्टी आहेत, तर त्या सगळ्या मी डेकोरेट करून घेतल्या.
Is ready for the shoot, Diwali shoot. है ना? बॅकलेस आउटफिट आहे आज आमचा.
आली दिवाळी. तर श्रीजाने तिचं खूप छान शूट करू दिलं, छान छान व्हिडिओज आले, तर मी इंस्टाग्रामला ऑलरेडी टाकलेला आहे. तर आता मी सगळ्यात आधी माझी साडी बदलली, कारण मी माऊला आंघोळ घातली ना तर मी ओली झाले. मग मी म्हटलं कम्फर्टेबल काहीतरी घालूया. मग मी आता किचन ओटा जो आहे तो आवरून घेते, कारण आता मला स्वयंपाक करायचा आणि जी घासलेली भांडी आहेत ना तर ती मी सगळी लावून घेते, नाहीतर मग भांडी लागतात आणि मग ती प्रत्येक वेळेस टोपल्यातनं काढावी लागतात. आणि माझा ओटा छोटा आहे ना तर त्यामुळे तो पटापट आवरला नाही ना तर ते खूप पसारा पसारा दिसतो. म्हणून म्हटलं आधी सगळी भांडी लावून घेऊया, स्वच्छ करूया ओटा आणि मग आपण स्वयंपाकाला लागूया. तर मी पटापट भांडी लावून घेते आणि मी ना सकाळी लवकर उठली तर ते एक काम केलं की पुरण बनवून ठेवलं, कारण ना पुरण बनवायला मग ते गाळायला खूप वेळ लागतो. तर आता मी कणिक मळून घेतली आहे आणि ना हा श्रीजासाठी मी छोटूसा कुकर घेतला एक लिटरचा, तिची खिचडी वगैरे करायला. तर आज त्याचं उद्घाटन होत आहे. आज मी पहिल्यांदाच भात लावते त्यात, कारण आज म्हटलं लक्ष्मीपूजन पण आहे तर छान नवीन भांड्यात स्वयंपाक करूया. तर पुरण तर माझं सकाळीच करून वाटून वगैरे सगळं झालं होतं. आता मी छान कणिकही मळून घेतली आणि आता आधी भात लावते. तर पटापट सगळं करायचं आहे, कारण ना खूप कामं असतं दिवाळीचा दिवस म्हटला की. आणि काय होतं ना, श्रीजाकडे पण बघावं लागतं आणि तिला ना माझी इतकी गरज असते प्रत्येक वेळी, तिला मी लागतेच की आई माझ्याशी खेळ असं असतं तिचं. तर तिला मग मी सगळं करते. तर म्हटलं आता पटापट स्वयंपाक करूया आणि तोपर्यंत ती पण खेळते. तर मी ना खरं तर पुरणपोळीबरोबर आमटी बनवते, कटाची आमटी म्हणतात, जी पुरणाची डाळ आणि पुरणाचं पाणी असतं ना त्या त्याचा वापर करून आमच्याकडे आमटी केली जाते. पण सचिनला नुसती आमटी आवडत नाही, मग माझ्याकडे ना चणे होते भिजवलेले, मग म्हटलं ठीक आहे चण्याची भाजी करूया आता पटकन. तर मग मी मसाला आधीच क हे करून घेतला, फ्राय करून घेतला आणि डायरेक्ट चणे टाकून डायरेक्ट शिट्ट्या घेतल्या, कारण फटाफट करायचं होतं. आणि जर आधी शिट्ट्या करा मग परत व मसाला फ्राय करा, परत एकत्र करा, याने काय होतं भांडी भरपूर लागतात आणि खूप वेळ लागतो. आणि तीन गॅस आहेत तर एका गॅसवर मी बासुंदी करायला ठेवली आहे. तर थोडंसंच दूध घेतलं, कारण ना मग ते स्वीट पण मागवलेलं होतं मी बाहेरनं, रसगुल्ले मागवले होते, श्रीखंड मागवलेलं होतं. आणि पुरणपोळीबरोबर सचिनला ना दही आवडतं, तर मग म्हटलं की थोडंच स्वीट बनवूया. तर आता मी फटाफट पुरणपोळ्या ज्या आहेत त्या बनवून घेते. एकीकडे माझी भाजी झाली, एकीकडे भात झाला, बासुंदीसुद्धा झाली आहे. त्यानंतर माझं वरण पण उकळलं आहे आणि आता मी पुरणपोळी करते फटाफट फटाफट आणि थोड्या साध्या पोळ्याही करते, कारण आमटीबरोबर म्हणजे मसाल्याच्या भाजीबरोबर साध्या पोळ्या छान लागतात. तर मग साध्या पोळ्या पण करते आणि हे पण करते, पुरणपोळी पण करते. जसं माझं सगळं काम चालू आहे. आणि सगळं काम झाल्यावर मी म्हटलं तळण करूया, कारण सण म्हटला की तळण आलंच आणि तळणाशिवाय मग छान नाही वाटत ताट भरलेलं. तर मी उडदाचे पापड सगळ्यात आधी फ्राय करून घेतले आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी ज्या बनवलेल्या कुरडया होत्या, माझा व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा. या कुरडया मी स्वतः बनवल्या. तर या कुरडयासुद्धा मी छान तळून घेतल्या सणामुळे. आणि आता मी छान नैवेद्याचं ताट बनवते. तर हे जे ताट आहे ना, हे आमच्या काकांच्या वर्षश्राद्धाच्या वेळेला आईने मला दिलं होतं. तर आईने हे सगळ्यांना पितरांना वाटली होती ही ताटं. तर मग तिने माझ्यासाठी सुद्धा एक घेतलं आणि छान नैवेद्याचं ताट झालं, त्यात सगळ्या गोष्टी ठेवल्या आणि इतकं सुंदर वाटत होतं. आणि पितळीची भांडी पूजेला छान वाटतात, वरनं छान तुपाची धार सोडली. आता वेळ झाली आहे माझी रांगोळी काढण्याची. श्रीजा खूप त्रास देत होती. त्या आमच्या शेजारच्या आंटी आहेत ना, तर त्या तिला सांभाळत होत्या आणि तिचं म्हणणं होतं की तिला रंग खेळायची आहेत असं. पण तुम्हीच सांगा मी कसं खेळू देऊ, असं करत मी रांगोळी पूर्ण केली आहे. आणि तोपर्यंत बघितलं तर तिने इतका पसारा केला होता हॉलमध्ये. तिला मी चिवडा दिला होता तर तिने तो सगळा सोफ्यावर सांडलेला होता. आणि ऑलरेडी मी सोफा वगैरे सगळं पुसून घेतलेलं, पण म्हटलं चला आता फटाफट सगळं आवरूया. आणि इतकं पावसाचं वातावरण झालंय ना बाहेर, भरपूर वादळ सुटलंय. माझा आकाशकंदीलसुद्धा पडला पावसाच्या वादळामुळे. तर मी सगळं हॉल आवरून घेऊ म्हटलं. आणि मी तुम्हाला मूर्ती दाखवत होती, पण ठीक आहे मी नंतर दाखवेल. आता मी फास्ट फॉरवर्ड केलं. काश इतक्या फास्ट फॉरवर्डमध्ये आपण काम करू शकत असतो. तर तो तिने चिवडा सांडला, त्यामुळे मला सोफा परत पुसावा लागला आणि मी फटाफट फटाफट सगळं करून घेत होती, कारण मलाही तयार व्हायचं होतं. आणि मग तिची झोपेची वेळ होते, तिची खेळायची, तिची खायची वेळ होते, तर तिच्या वेळासुद्धा मला फॉलो कराव्या लागतात. मग मी म्हटलं फटाफट फटाफट सगळं करू. तर हॉल जेव्हा झाडून वगैरे घेतला मी सगळं आवरून झाल्यानंतर, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला पुसायचं पण होतं, कारण म्हटलं आपण एवढं लक्ष्मीपूजन करतो, एवढं सुंदर सगळं होईल, तर मग आपण सगळं स्वच्छ करून घेऊया. मग एवढं हॉल आवरल्यावर परत किचनसुद्धा आवरायचं होतं. जागच्या वस्तू जागी ठेवल्या, जे काही मी मांडलेलं होतं सगळं ते सगळं उचललं. त्याच्यानंतर हॉल झाडला आणि छानपैकी मीठ टाकलं पाण्यात आणि सगळं पुसूनसुद्धा घेतला हॉल.
तर तुम्ही बघितलंच की मी छान असं लक्ष्मीपूजन केलं आणि असं म्हणतात की लक्ष्मीपूजनासाठी आपणही छान लक्ष्मीसारखं तयार व्हायचं असतं. तर सगळा सोळा शृंगार जो असतो तो मी केला आहे आणि खूप फटाफट घाईघाई, कारण वन मॅन शो आहे हा, सगळं सगळं मलाच करायचं होतं आणि माझ्या मनीमाऊकडे सुद्धा मला बघायचं होतं. त्यात घरातली इतकी सगळी कामं असतात. तर आम्ही छान छान फोटोज क्लिक केले, तिने माझे खूप लाड केले. तर आमच्या मनीमाऊ बरोबरची आमची ही पहिली दिवाळी खूप छान आनंदात गेली आहे. मी खूप एन्जॉय केलं तिच्याबरोबर आणि ती खूप गोड दिसत होती. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला, लक्ष्मीपूजन कसं वाटलं हे मला कमेंट करून नक्की सांगा. मी तुमच्या कमेंट्सची खूप आतुरतेने वाट बघते आणि भेटूयात अशाच पुढच्या इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय. आणि तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला खूप सुंदर, आनंदाचं, प्रगतीचं, समृद्धीचं जावो. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.